माझं नाव.
हळू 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 चल ग काळू लिंबुनी बनात, लिंबुनी बनात ग बाय बाय लिंबुनी बनात. तर चला भाऊ बहिणीनं, आचार्य बसलेला आहे तर स्वयंपाक बनवण्यासाठी. तर ही माझा मोठा भाऊ आहे आणि अविनाश मसाला ही करून द्यायला आहे. तर अविनाशनं आता मसाला करून दिलाय. तर आज स्वयंपाकाला सुट्टी आहे माझ्याकडं. तर सकाळच्या चपाती आहे ते शिल्लक, किती चपात्या शिल्लक आहे ते मी काय बघितल्याच नाही ते बरं का, खरं सांगायला गेलं तर. पण बघावायच लागते किती चपात्या आहे ते मला, पण आहे ते भरपूर भागल आमचं. तर आमचं भाऊ बसला ते मासं करायला हो का. तर आजची जी रेसिपी आहे ही आमच्या भावाच्या हे हस्ते.
ते म्हणले मला ती.
Lungi dance, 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 lungi dance. दोन दोन आचारी, ये देखो.
दोन दोन आचारी. डोंगरीच्या डोंगरीच्या.
तो ये छोटा आचारी है, वो छोटा.
फेकून दे, फेकून दे रे पाण्यात.
दिया दिया, उसने खंगड़ के लाया है कढ़ाई.
पाणी.
खंगळ खिलाया है.
जरा पाणी.
वो हाँ, वो छोटा तर आचार्य क्या बोला मालूम क्या भावा बहिणींनो आपको?
खंगळ.
वो बोला कि हिवाळ हिवाळ करता है कालवण.
ऐसा बड़ा बच्चा लाया मैं.
हाँ.
हा, आणि एक नंबर.
एस सर रे तू साइड को, अरे साइड को सर ना तू रे.
बहन को खिलाने को. ऐसा बड़ा मच्छी, ये खाने का मच्छी.
ए, मला पण येऊ दे की का?
वो क्या बोलते रे इसको, मच्छी को ये?
ये रोहू.
रहू, रहू मासा लाया है, रहू मासा.
हट हट.
एक कुत्ता है हमारे इधर, ये राकन करने को आता है.
<laughs> बाई का राखण करने का आता है बोलना.
हाँ.
माझ्याकडे पैसे आहेत.
असू दे की.
हे सर रे आपले हे पोरांनी एक मोबाईलचं स्टँड सगळं तोडून मोडून टाकले माझे.
या.
ए तर रेसिपी सांगा रे, काय काय केले, कसं कसं केले?
लाटर तिकडंच राहिला जागा माहेरी जाऊन चुलत्यातला.
नाही, काडीपेटी नाही ना.
डोंग नाही डोंग नाही.
जखाम लाटर चुलत्यातला.
फोन फोन तुझा मोबाईल तिकडे, मी फोन कर.
ए अ.
लायटर आण.
जा.
मायो, लायटर आण. लुंगी काढतो आता.
ए थांब रे, राहू दे.
मग काय?
लगा.
बनव की.
रेसिपी सांग की काय काय केलं, कसं कसं केलं.
आता ह्याच्यामध्ये हळद टाकली आहे, मीठ टाकलंय.
हॅलो.
हळद, मीठ
हॅलो, कुठं आहे?
आणि ते कालवून घेतलंय. आता लायटर आणलाय माहेरून आमच्या.
लायटर, लायटर देता का तेवढं खिडकीतनं?
टिक टिक.
बर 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 जाऊ द्या, घेते तवर तिकडच मग आल्यावर.
धर धर धर
काय
कुठलं पैसे एवढं आणलं तुझ्या? एवढं कुठलं आणलं?
पैसे
मेरे पास
हा
एवढं
ले.
20 रुपये दिलते का अजून त्याला?
आव ना.
सर साईडला मायरे मायरे साईडला सर रेसिपी बनव.
चार पळ्या तेल टाका आपल्यावर, बारकी चार पळ्या.
20 रुपये जायचं त्याला मग.
आता भाऊ बहिणींनो, चार पळ्या तेल टाकतोय आम्ही, म्हणजे घरगुती खायला आम्ही आता काय, आमची बहीण एक, मी एक, आमची माई एक आहे, आम्ही खातोय आता म्हणून. आम्ही वनवासीच आहे, तिघ वनवासी आहे.
चौघ पाच चौघ पाच जण, त्यात माय शामिल झाली.
त्यात मायरो झाली आता.
अनाथ
आणतच आहे आम्ही सगळी.
हम अनाथ है, हमें लाइक करो, सपोर्ट करो, फॉलो करो, शेअर करो.
काय नाही आता आम्ही काय आता खातोय पितोय आम्ही.
हा मग काय, मग काय तर नावं ठेवते ती भावा बहिणी, ठेवू दे, ठेवणारी तर असावी ती.
हा बाकीची नावं ठेवतात आम्हाला.
होय,
हा नावं ठेवणारे पाहिजेत ना लोक.
नावं ठेवणारे पाहिजे ती भावा बहिणींना. नावं ठेवणारी जर नसली तर त्या जीवनाला मज्जा आहे का काय?
काय करतो या?
अरे तळतो काय असं?
तळू नको, थांब, ते टाक मसाला.
कळायचं नाही शांत बस.
हा
कवा आणायची?
फक्त कालवण जर नाही नीट केलं तर ह्याच्या मारकुट्याच बुक्या घालते.
हा अशा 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 अशा
हा आमच्या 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 सगळ्यापेक्षा मोठा आहे बरं का हे आमचा भाऊ, पण सगळ्यापेक्षा छोटा असल्यासारखा दिसतो.
ओके
भाऊ बहिणींनो, कालवण जर नाही जर चांगलं जर झालं ना तिथनं पुढं बोला, ह्यांना मारतो आता सकाळ.
हा हा
<laughs>
आमची हसी मजा चालते भावा बहिणींना, आपला हसून खेळून राहतो आम्ही.
अशा बुके
तुम्हीच आमच्या ह्या आया बहिणी सगळ्या, भाऊ बहीण आहे आमचं, आम्ही नमस्कार करतो तुम्हाला.
काय आमचं माय बाप आमचं. ए माय बापाला नमस्कार, माय बाप आमचं.
बनवती
आता
वैर धरुनी कुणाची, राग धरुनी कुणाचा, माझ्या भावा भयनीनो तुल सावरा मनाचा, वाईट कमेंट करायला जरा हसावरा.
20 रुपये टाकले आता तू ओको ओको ओको
तसं काय का वाईट कमेंट करणार का आम्हाला बरं का, आम्ही काय
नाही करणार.
ते पोरगं बनवते,
अरे ते हलवणारे मसाले आधी उलटाने बया कसा टाकला, कशात मसाल्यात मासा टाकलं.
शांत बस,
ते बनवते,
मी बसली शांत, मला म्हणतोय शांत बस, तर मी बसली शांत.
बनवतो.
हे आमचा मधला जोकर आहे, हे जोकर मधला आमचा
हे आमचं बारकं पिलू,
पिलू आमचं इकडे. हे आमचं कोण आहे?
बारकं पिलू
बारको पिलू
पिलू. ए लातूर हाय पिलू.
माझे पैसे आणले कुठे?
ते आहे की हलवायला
तिकडं मला पैसे दे.
ते ते टाक.
मला फटाकडे आणायचे त्याचे काय?
काढून काढून
मांगा जो मेरा है जाता क्या तेरा है रब्बा, कौन सी तुझसे जन्नत मांग ली, कैसा खुदा है तू बस नाम का है तू. मुका दे मला एक चल. बाहेर तू बाहेर तो मला कशी मुका देत होती अशी मी असं.
ते बना की हा काय ते हरवलं.
अशी अशी आपण असे फोटो काढतो.
मिसळ मसाल्यात कालवलाय तुम्ही. आता कसं कालवायचं बघितलं का तो?
मी असं केलं तुला असं.
ते कापाड की आपलं.
आणि मी असं.
तू असं केलं.
तर भाऊ बहिणी ऐका,
कुठं या?
हा हा, ऐकू दे. हा.
ही आमची मायरो ती मिक्सर पण आणायला जात होती, तर रावणाने आमच्याकडनं हाताने कुटून ती सगळा मसाला तयार केला
कुठे का पड?
अयो
आणि मग ती बनवली आम्ही.
अयो.
बघा हे बघा, मिक्सरचं भांडं सुद्धा हिनं आणून आमच्या तोंडावर फेकलं.
<laughs> मायरूवर अत्याचार मत करो, मायरेवर अत्याचार मत करो, मत करो, मत करो. माझं लाडाचं पाखरू आहे की हे.
कसं आहे माहिती आहे का, आमच्या पूनम ताई काय चाललंय तुमचं?
काल बाय पुनम ताईचं
आमच्या पूनम ताई तर काय आमच्या नाराज आहे,
आलं.
आणि आमचं मेहुणा तर काय इतका नाराज आहे की मापाच्या बाहेरच नाराज आहे. का मेहुणाला विसरून गेला काय संजूदाजी? विशाल मिसाळला विसरलाय वाटतं तुम्ही. हा, आणि पूनम ताई तर काय आता
तुला कोणी ध्यानात ठेवलंय? आम्ही
आहे का नाही? आमचा भाऊ वाचलाय की
तुझं त्याचं आणि माझं.
बारका भाऊ आपला सगळा. पूनम ताई ओळखत जा एखादं. अरे मेल्यावर काय याची बघायला तू मात्याला येशील का का सावडाला येशील?
ए बाबा गपरे,
एकदा तरी हे की भेटायला मला बोलत तरी जा की.
तुझ्या रेसिपी दाखव रे.
हा भाऊ बहिणींनो, माझी बहीण माझ्यापेक्षा बारकी आहे बरं का, ती बोलत पण नाही मला.
रेसिपी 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 दाखव.
काय बोलायचं तुम्हाला आता? आमचा राजू भाऊ आजार आहे, आता न्यायचा दवाखान्यात त्याला. आता कसं तरी जेवण असं खायचं, जेवण खायचं आणि घेऊन जायचं त्याला.
न्यायचं नाही, न्यायचं नाही. अयो अयो, चिमटा दिला.
जेवण करायचं आणि आपलं जायचं घेऊन आता त्याला.
त्या पूनम ताईचं, त्या राजू भाऊचं नको रेडिओ मध्ये माझ्या. काय मग काय करायचं?
काय करा, ती मोठी माणसं झाल्यात आता.
अहो अहो
हा आपण बारके आहे.
तो माझ्या मागं भांडणाचा काळ लोकला राव, तुझ्या हात पाया पडते मी.
चटणी चटणी
तुझं काय
हलव किती
थांबा, त्याच्या पद्धतीने करतोय ते. अरे अंगा पाडतोय.
त्यातलं एक मसाला
काय चमचमीत झणझणीत झालंय.
बाहेर बरोबर ओळखलं. चमचमीत झणझणीत झाले ना, करायचं नाही.
लाकडं बसले
ते टाकायचं पाणी, ते टाकायचं.
काय टाकायचं?
मला तर वाटतं सुकच कर.
हा
सुकं नको,
पाणी थोडं थोडं नॉर्मल
सुकच कर, सुकच करा.
पातळ असू किती
ह्याला तर पातळ असं कोडं भरून खुडवा लागतोय बाया.
पाणी
आता वेळ होत होती
आहे नाही पाणी.
बाब्या तर तिकडं आहे. मला कसं पैसे मागते ग?
हे मसाला हे किती टाकायचं रे मसाला हे?
ए म्हशी
लाकडाची ठोकी तुला कधी मागितलं तर पैसे म्हशी
एक एक
तू बोल, तू
वाहतो.
एक एक चमचा टाकतो.
लाकडापणा करते काय?
5 रुपये दे म्हणला, दिला का ग?
द्यायचंच नाही तुला पैसे.
पण मला आज तुकडले आहे असलं पैसे.
तेवढंच मागत बसायचं, अजिबात माझ्याकडे यायचं नाही पैसे मागत.
आणखीन टाक.
पाणी
लय झालं पाणी रे हव्या. तू म्हणतो सुकं करायचं
मी नाही म्हणत.
मैंने बोला सूखा करने का, वो बोला खळगोट करने का. और तू बोल रहा है मीडियम बनाने का, तो किसकी चलेगी?
मग तेरे मध्ये मेरे को क्या मालूम है.
सूखा बना फिर एक एक पीस खाएंगे.
धर. एक मसाला आहे रे.
मी नाही तीस का तुला तर बघितलं ना
एक एक पीस खाएंगे.
मुंडका खाएगा ना तू? दोन
म्हणून पण नाही मला.
काय की वाकडे बसले इकडे.
नाही
मी मुंडकं खाणार.
आम्ही मासं तुझं म्हणलं इस्माईलच्या नावावर म्हणलं.
अरे सुक्क बनवायचं
आव्या
ते पाया बसतोय
होत,
तुला एक सांगतो मी, ती खायची तू
ना. काय काय
सुक्क बनवायचं होतं, सुक्क
हॅलो किती वर आहे तो.
पळे नाही उलट.
सुक्क बनवायचं.
हा पळे ना, पळेच कर खरं. तसंच लागले गव्हाचं पीठ एवढं एवढं मळून ठेवा. उद्या मी कामाला जायची भावा बहिणी चपात्या लाटाय फ्रीज मध्ये एवढं एवढं मळून ठेवा. सकाळ उठीन मटकीचं कालवण चपात्या करेल, मग जेवा तुम्ही आपलं मागे. हा भाऊ बहिणी आई तर भेटतंय खायला आपल्याला.
आता काम जायचं. काम जायचं.
शिका तुम्ही माझ्या.
लगेच सांगतो, लगेच लगेच.
ए काय
ए थांब, लगेच सांगतो.
हा, तिकडे झालं.
मीठ कमी
मग टाक की. मीठ टाकलंयच का पण तू?
टाकायचं कोण?
मीठ तर टाकताना मला दिसलंच नाही. मीठ कमी आहे म्हणून काय
तरी म्हणलं
मीठ मसाल्यामध्ये
सांगतो.
आणि आणि कसा वास येतोय.
टाकलं ना,
टाक हे टाक की.
कुणी मसाल्यामध्ये कधी टाकलंय?
हे आघातला टाक की.
बघ आता, बघा भावा बहिणीनं आचार्य मासं कराय बसलाय, त्यात मीठच नाही टाकलं आणि म्हणतोय मीठ कमी आहे.
गळ्यामध्ये मग
आणि मीठ <laughs> आमचा भाऊ चांगला आहे भाऊ बहिणीने, छान आहे छान आहे.
कशा?
चमचमीत आणि चमचमीत झालंय.
मग आम्हाला नाव ठेवतात भाऊ बहिणीनं, ह्याला ह्याला मला ठेवू दे, ठेवणार असं ठेवू. पण आम्ही रोज अंडी मटण खाऊ चमचमीत राहणार.
अंडी मटन
हा कामाला जातो आम्ही, कामाला 300 रुपये हजार नाही.
नाही, तसं नाही. हो, अंडी मटन आणि परत मास.
आता उद्या आओ बाबाला बोलतोय मी.
त्यात नाही ठेवून
झालं झालं चल काय बोलतो
धरते.
असं म्हणायचं असतं
तर बघ.
होय.
अंडी, मटण, मास.
ए शिजू दे मासं बाबा, मासं शिजू दे.
हो का, असं
लगा दमला का?
आणि थांब किती कढाई त्याच्यावरच राहते की.
म्हणायचं.
गॅस बंद कर, गॅस बंद कर, कढाई राहते त्याच्यावर.
मला नीट होतं किती
अंडी, मटण,
करत खायला.
मला काय
मास.
फुटलं मासं ना, फुटलं की शिजला मासा,
आट मट टट गट नट मट
लगेच पैसे झाला हलवून.
लगेच शिजतो मासं.
बट मट. मटण म्हणजे मटण,
तर भावा बहिणींनो ऐका,
मास म्हणजे
थांबाई
मी त्या
मास.
थांबाई, ऐकू दे.
योग्यताचा भाऊ मी मोठा सगळ्यात.
सगळ्यात
हा ही सगळी माझ्यात बारकी चिंगळी
आणि सगळ्यात चिंगळा शेवटचा,
आणि ही बारक्यात सगळ्यात आवनाना चिंगळा,
सगळ्यात मोठा दिसतो तोच.
ती सगळ्यात आमच्यात मोठा.
कापड दे की.
तर भावा बहिणींनो आता झालं जेवण आमचं तयार, तर आता
आज तू पण बारकी दिस.
कुठं कापड गं?
खातो.
हा.
योगिता
सुपडे खाली
ताईला लाईक करत जावा. आम्ही काय गरीब आहे, आमचं काय नाही, आम्ही काय असं श्रीमंत नाही. आम्ही खातो पितो तेवढंच आमचं.
काय पुरतं कमा
आणायचं, काम करायचं, खायचं प्यायचं, मजुरी करायची, शेतातली डाळिंबाची का नाही कॅरेटे बिरेटे व्हायची, तेवढंच आमचं काम, बाकीचं काय राव.
लोकांची मंजुरी करून काम करतो खातो.
आणि आमची काय आणि या मायरूचा एक स्थळ बघा, लग्न करून टाकायला.
हो, लग्न नाही करायचं.
मग काय, मग काय आमची बाहेर म्हणते कलेक्टर व्हायचे.
काही नाही.
मग आता तुम्ही जर सपोर्ट देत असाल तर कलेक्टर करू.
SIP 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 SIP
यासाठी नाही काय काय तर मग.
हा
PSI होणार आहे.
हो PSI तो PS
मग आता भाऊ बहिणींना ऐका की 2 मिनिटं.
PSI म्हणायला लागली.
पोरगी खानतीस ना म्हणली का नाही PSI होणार आहे.
PSI जर करायचं असलं तर तुम्ही सपोर्ट दिला तर होईल PSI, नाहीतर कशाला होणार?
लक्ष्मी पिकून आहे काय होणार आहे मायरू?
PSI
मग करू आपण PSI करू.
बघा मायरू होणार आहे PSI. तर मायरूला तुमचा सपोर्ट असू द्या, भर भरून भर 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 भरून आशीर्वाद असू द्या की मायरू बाळा शाळा शिक, शिक्षण शिक, PSI रे काही
ऐका ना 2 मिनिटं
शिक्षण PSI.
PSI हो.
भाऊ बहिणींनो, ऐका 2 मिनिटं. तुम्ही चालत चालत जाणार 20 रुपयाचा इमल जर खाल्ला तर ना थुकून टाकता,
मोबाईल तिकडं मार. ए तिकडं ते मोबाईल.
टाकता का नाही?
ए बालिश.
मी काय म्हणतोय ऐका, 20 रुपयाचा इमल घेऊन थुकून टाकता. मग एक लाईक करायला आम्हाला काय असं काय अडचण आहे तुम्हाला?
काय बरोबर
नाही लाव. दे मोबाईल माझा.
एक लाईक करायला असं काय अडचण आहे तुम्हाला?
होय का?
कुठं आहे मोबाईल तुझा?
तेवढी लाईक करा फक्त.
तूच घेतला फोन लावायला.
नाही कला.
आणि आमची PSI बनवा, आणि PSI बनल्यानंतर का तुम्हाला सगळ्यांना लाईक करेल आमची मारू.
आमचा भाऊ देतोय पाचशे.
चला मग माशाचं कालवण कसं आमच्या भावाने बनवलंय ते सांगा.
हां
भाव आहे का नाही त्याला अजून हे नाही आपलं बोलतो त्याच्या तोंडाला येईल ती आणि जे खरं सत्य आहे ते बोलतो भावा पाहिजे ना.
नाही नाही बरोबर आहे ना. मी आता माझा रोज 40-50 रुपये खर्च आहे हो. इमल बिमल खायचं 40-50 रुपये खर्च आहे माझा. काय बोलू आता तुम्हाला, काय खोटं काय बोलायचं?
काय रे बघ.
हा.
आता खरंच बोलतो की.
धन्य हो अरे बाबा, योगी पण का जाऊ नको, जायचे 12च्या भावात वर.
आता काय, आता काय?
छबीदार छबी हुरकनी जणू हिरकनी नार गुलजार. नाच की, नाचत होती ना. आणि ठुमकत मुरडत छुंडकत आली.
घरी मात्र.
बाय बाय, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओ मध्ये. आणि सपरण्यास ना
रो रो.
रोह माशाचं कशी रेसिपी बनवली ही नक्कीच कमेंट मध्ये सांगा. आणि एक मजाकवारी आपलं हसून खेळून व्हिडिओ बनवत असतो. भाऊ बहीण, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
बाय बाय.
तुमचं काय बेत आहे हे पण सांगा.
पैसे म्हण की मला.
तर पेसाही बाय, ए पेसाही बाय बाय करतो. बाय बाय कर बाबा.
आता नाही झाली पैसे.
Good night.
Good night भावांनो.
Bye bye.